नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्याच गावातील गुप्तलिंग मंदिर येथील भव्य असा कार्यक्रमानिमित्त भव्य अशी लायटिंग मंदिराला केली आहे. डोंगराच्या पायथ्याशी असलेले हे गुप्तलिंग मंदिर आज खूप सुंदर असे दिसत आहे. आता आपण पोहोचलो आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. गाभाऱ्यामध्ये आपण दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंदिराला खूप अशी सुंदर लाइटिंग सुद्धा केलेली आहे आणि मंदिर त्यामुळे खूप उठून दिसत आहे. मंदिरामध्ये विधिवत पूजा झाल्यानंतर भव्य अशी काठीची मिरवणूक काढण्यात आली. भव्य दिव्य अशी काठीची मिरवणूक संपन्न झाल्यानंतर मंदिराजवळ महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमानिमित्त रात्री जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आला आणि कार्यक्रमाची सांगता झाली.